पाणी काय माप आहे ना ओल्याला. आई तर खूप असलं मग पटकन बरं वाटतो.
आणि एकदम आहे ना डेंजर जागी बसलं बघा. म्हणजे ही नदी आहे, इथून आहे ना, इथून कुसुमात्या जाईत होती अशी, आणि डायरेक्ट आहे ना तिथे हात लावायला जाते ना तेवढ्यात तिला दिसला. आया आया मस्त आले. हे बघा किती आले तिच्यात. ह्याच्यामध्ये भरपूर भेटले ह्या कोयनेत. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मुरे मासे पकडायला आलोय आणि मुरे मासे आहेत ना कोयनीमधून पकडायचे आहेत. ह्या टायमाला ना मुरे मासे भरपूर नदीला चढतात आणि ते मासे आज आपण कोईन लावून पकडणार आहोत. तर काय नक्की टेक्निक आहे ते आपण बघूया. आणि आपल्यासोबत आहे कुसुम आत्या आहे, तर तिने कोयने आणले, म्हणजे बॉटल कापून तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने ते बॉटल वगैरे कापलेले आहे आणि कशा पद्धतीने तयार केलेले आहे. आणि अशा पद्धतीने आहे ना बॉटल कापलेले आहेत बघा.
बघा कसं धरतो मासे ते.
मासे. आणि हे बघा ते मासे पकडायला आहे ना मित्रांनो, कालच कुसुमात्याने आहे ना खुबे आणलेत नदीतून. आणि हे खुबे आहे ना आपल्याला चेचून बॉटलमध्ये टाकायला लागतील. ते बघा भरपूर असे खुबे आहेत आणि 1 2 3 4 5 7 7 का काहीतरी बॉटल आहेत.
हावला ना दीपकनी दोन.
हो, दोन हावल्या ना, 9 बॉटल होत्या, आता आपण 7 बॉटल आणल्यात.
9 होत्या, मस्त मिळायचे.
आणि ह्या बॉटलमधून आहे ना आपण मुरे मासे पकडणार आहोत. तर मित्रांनो ना बॉटल अशी उलटी कापलेली आहे, तुम्हाला दाखवतो. ही अशी बॉटल होती, तिला आहे ना इथून मधून कापलेला आहे आणि उलटा झाकण केलेला आहे बघा असा, अशा पद्धतीने. म्हणजे इथून जे मासे शिरणार ना ते आतमध्ये इकडे लॉक होणार आणि ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला खुबे चिचून टाकायला लागतील हे बघा. तर पटापट आहे ना खुबे चिचूया. हे बघा अशा पद्धतीने आहे ना खुबे बारीक करायचे आहेत. अजून एवढे बाकी आहेत ते नंतर लावतील.
वाटण्या घालतोय बघा.
हा 7 कोयनींमध्ये आहे ना एवढा एवढा आपल्याला टाकायचा आहे बघा. काल भरपूर नेलेस ना तू
बरोबर
परवा दिवशी ना? आज बघूया आपल्याला किती भेटतात. आणि दरवर्षी आहे ना, दरवर्षी मित्रांनो कुसुमात्या मासे पकडायला येते, मुरे मासे, आणि खायला पण एक नंबर लागतात. गेल्या वर्षी पण आहे ना इथेच आम्ही आलेलो मासे पकडायला, गेल्या वर्षी पण बऱ्यापैकी भेटलेले. खुबे आहेत ते रात्री जाऊन आणलेले, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. म्हणजे आता नाही तर खुबे शोधायला लागले असते परत.
उभे नसते ना तर जाम टाइम झाला असता. आणि संध्याकाळच्या टायमाला ही मासे पण शिरतात ना पटकन.
संध्याकाळची मासे येतात, उन्हात नाही येत नाही, पाणी गरम होतं ना.
उन्हातून येत नाही. हा काय घेऊ दे कोयने दोन हातात घेतो.
दे होते.
चला, आणि आता आपल्या ह्या ढावामध्ये लावायचे आहेत, ते कशा प्रकारे लावते ना आत्या ते आपण बघूया. पहिलीच कोईन. आणि हा, आणि कसं माहिती आहे कुसुम आत्याला माहिती आहे बरोबर, म्हणजे जागा ती कशी माहिती आहे, दरवर्षी येते ह्या जागी.
पहिलीच लावतो त्या मेंढ्या.
कोयनींचा आहे ना खालच्या साईडला तोंड करायला लागतो, मग ती ही हा आहे ना ही जागा ती खालच्या साईडला अशी करायची आहे, त्याच्यावरती दगडी ठेवायची. चला एक लावून झाले, अजून 6 बाकी आहेत आपल्याला लावायच्या. असं ना वरती वरती लावत जाऊ आपण कोयने. संध्याकाळच्या टायमात आलोय, मला वाटतं 4 वाजून गेले असतील ना, 4 वाजून गेले असतील.
हो
आणि संध्याकाळच्या टायमात मुरे मासे जास्त चढतात कोयनींमध्ये, त्याच्यामुळं संध्याकाळी आलो. हो इकडे हुशार आहे. इकडे एक बारीक पाट गेलाय ना, त्या पाटाला पण भेटतात मुळे. पहिली लोक कशी पाट मोडायची ना,
आता पण मोडला तर येते.
येतील ना एक दिवशी जाऊ पाट मोडायला.
उद्या आजच गेलो असतो पण आता व्हिडिओला पाहिजे ना.
हा हा जाऊ जाऊ आपण कधीतरी.
मी आता पाणीच मारा गेलो का सांगू ना.
हो हो. ही बघा, ही आपली तिसरी कोयना इथे लागते, तर मासे येतील भरपूर.
खाली तिथे येते चांगलं.
आणि मित्रांनो आहे ना, आम्ही इकडे कोईन लावत होतो, कुसुमात त्यांनी बहुतेक हात पण टाकलेला तिथं. आणि बघा केवढा मोठा साप आहे. काय आता घोणस आहे काय?
मारू काय
हे बघा घोणस बसलाय, घोणस.
मारू?
बहुतेक हात लावायला गेलेली तिथं कुसुमात त्या, आणि तेवढ्यात तिला दिसला तो साप नशीब.
हो
आणि मस्तपैकी बसलाय बघा गाड्या घालून.
काठी आहे का?
हा बघा, आणि एकदम आहे ना डेंजर जागी बसलाय बघा. म्हणजे ही नदी आहे, इथून आहे ना, इथून कुसुमात त्या जाईत होती अशी, आणि डायरेक्ट आहे ना तिथे हात लावायला जाते ना, तेवढ्यात तिला दिसला. बघा कसा गाडा घालून बसलाय. चला आपण ह्या साईडला लावू, आपण वरच्या साईडला लावायला जाऊ. चला, नाही येणार तो, तर ही काढीन मी, काढायला येईन घे, काय नाही, मस्त जागी लावली असते.
असा नाही यार येतात.
अशा पद्धतीने आहे ना मित्रांनो आपण ही शेवटची कोईन लावतोय. आणि कमीत कमी आपल्याला किती बसायला लागेल, 10-15 मिनटं ना, 10 ते 15 मिनटं बसायला लागेल मासे शिरे परत.
आणि मित्रांनो ना आपण 7 कोणी लावून झालोय आणि आता कमीत कमी 10-15 मिनटं बसायला लागेल ना. कमीत कमी त्याला 10-15 मिनटं बसू, त्याच्यानंतर मग जाऊ उचलायला. बघूया आपल्याला किती मुरे मासे भेटत आहेत. आणि तिकडे आपण कोयनी लावलेत आणि तोपर्यंत आहे ना हे खूप आहेत ना इकडे परत त्याच्यात तयार करतो, म्हणजे परत आहे ना उचलून त्याच्यामध्ये खाणं टाकायला लागेल.
तयार करताव.
धुपून जातात पूर्ण, त्याच्यामुळे आहे ना परत आपण तयार करतो ते कोयनींमध्ये टाकायला, म्हणजे त्या उचलल्या ना का त्याच्यामध्ये खाना चेंज करायला लागेल. मित्रांनो ना ही टेक्निक आहे ना, म्हणजे ही पद्धत आहे ना तुमच्याकडे पण वापरतात का नक्की कमेंट करून सांगा. कारण आमच्या इकडे आहे ना पहिल्यापासून लोक वापरतात ना पहिल्या, आणि इकडे असेच मासे पकडतात आमच्या इथला मुरे मासे. तर चला मला वाटतं आता 10-15 मिनटं झाली असतील तर उचलायला जाऊया कोयनी. चला.
मग काढताना करशील ना आणि
मला वाटतं आपण जी पहिली लावली ना कोईन तिथपासून सुरुवात करूया आपण. ती पहिली उचलू बघूया. हो हो हो, हे बघा मित्रांनो, हे बघा किती आलेत मुरे मासे. एकदाच आहे ना तुम्हाला दाखवतो, नंतर काढते वेळी. तू गेला असेल, गेला असेल तो.
हा मेला मेला असं जाऊ चल, म्हणा नाही जावायचा.
उचलू मी, उचलू? <laughs> काय तो साप आहे ना इथंच गेला कुठेतरी, त्याच्यामुळे कुसुमात त्या खाली आहे बा.
खाली खाली आहे तिकडे.
बघूया यात पण आहेत थोडेसे, आहेत आहेत.
हा.
एकदाच बघू आपण किती आहेत ते.
डब्यात घे.
दे. हो हो, हिच्यात बघा, बापरे हिच्यात भरपूर आलेत. ओके बघू उचलून. आया आया मस्त आलेत. हे बघा किती आले तिच्यात. हे बघा मित्रांनो किती आहे तिच्यामध्ये, भरपूर आहे तिच्यात पण. किती आपली ही पाचवी ना, तिच्यात दिसत नाही ना, ती जागाच नाही बरोबर का त्या.
पाचवी. दिसतच नाही बा. आई आहे दोन तीन इथे
हाय आहेत आहेत 2-3 आहेत. ती जागा नव्हती बरोबर, शिरायला जागा नव्हती तिथं माशाला.
जाम आले.
आलेत ना हिच्यामध्ये भरपूरच आहेत.
कर इकडे.
हा आहे बघा आहेत, खवले मासा पण आहे ना, आहेत आहेत थोडीसे आहेत.
नाही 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 मत नाही.
ह्या कोयनीमध्ये मित्रांनो आपल्याला एवढे भेटले बघा. हे बघा दुसऱ्या कोयनीमध्ये बघा, दुसऱ्या कोयनीमध्ये पण बऱ्यापैकी आहेत ना.
धरू आहेत जाम आहेत.
हो तर बघा ह्याच्यामध्ये बघा किती आहेत, ह्याच्यामध्ये भरपूर भेटले ह्या कोयनीत, मस्त भेटले.
एवढे एवढे एक कोयनीमध्ये भेटले ना तरी पटापट मध्ये काम एकदम ओके होतं.
हा. अजून बी मासा आलाय ना, होलेला नाही मासा अजून उतारला ते असाच हा.
अजून नदीला या पहिला नंतर नंतर ना, म्हणजे जेव्हा भात हे होतं तेव्हा पसवल तेव्हा.
पसवल तेव्हा.
अजून एवढे खास आलेच नाही नदीला मासे. ह्याच्यामध्ये पण बघा बऱ्यापैकी आहेत. ही मस्त आहे. त्याच्यामध्ये निली बॉटल असते तिच्यात जास्त येतात ना,
जास्त ह्या बाळाकडे कधीच आहे.
आणि अशी निली कलरची बॉटल असेल ना त्याच्यामध्ये भरपूर मासे येतात.
हे बघ किती आहे.
हा ह्याच्यामध्ये भरपूर आहेत बघ. आहेत. आणि आता जे आपण कोयनी उचलले ना त्याच्यामध्ये आपल्याला बघा एवढे भेटले, म्हणजे बऱ्यापैकी भेटले. आणि अजून आपल्याला कोयनी लावायचे आहेत, म्हणजे हा डब्बा आहे ना अर्धा तरी न्यायचा आहे भरून ना, आपल्या अर्धा तरी डब्बा नेऊ भरून. पहिला ना पहिलं चेचून आहे ना परत कोयनीमध्ये टाकून लावूया. टाक. हा ह्याच्यात पण भरपूर आहेत बघा, ह्याच्यात पण जाम आहे.
जाम आलं तुझ्या आता.
आणि कुसुमात त्या अजून एकदा लावणार आहे कोयनी, म्हणजे आपण आता एवढ्यातच बस करू, कारण बघू ह्याच्यामध्ये किती भेटलेत. दुसरा टाईम लावलेले ते कोयनी, दुसऱ्या टायमाला बघूया आपल्याला किती भेटलेत. आणि आता मला वाटतं जास्त भेटलेत ना मगासपेक्षा आहे ना, आता जास्त भेटलेत. मगाशी बघा आपल्याला एवढे भेटलेले मुरे मासे.
असं का
हां एक नंबर. माझ्यामध्ये पण बरे भेटलेत.
जाम आलं ह्याच्यात जाम आलं.
आपण म्हणजे 3 वेळा कोयनी लावल्या आणि 3 वेळा कोयनी लावला ना आपल्याला एवढे मासे भेटले. हे बघा, म्हणजे आत्ता जरा कमी भेटले पण 2 टायमाला मस्त भेटले मगाशी. फायनली आहे ना मित्रांनो आपल्याला बघा मस्त बऱ्यापैकी आहे ना मासे भेटले बघा, मुरे मासे. तर चला, बॉटल आहेत ना एकदम पूर्ण आहे ना पाण्यामध्ये साफ करून घेतल्यात. आणि नेक्स्ट टाइम आहे ना बॉटलला काय कसं वास नाही राहत नाही. आणि फायनली आहे ना मित्रांनो मुरे मासे इकडे पकडून झालेत. आणि आता मला वाटतं आता 6 वाजून गेले असतील आणि आपल्याला बऱ्यापैकी आहे ना मुरे मासे भेटले. आणि ही कोईन लावून आहे ना मुरे मासे ही कोईन लावून आहे ना मुरे मासे पकडण्याची मित्रांनो आमच्या इकडे पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे ह्याच पद्धतीने आमच्या इकडे मासे पकडतात. आणि अजून एक पद्धत आहे ती म्हणजे पाट मोडून. तर ती पाट मोडण्याची एक व्हिडिओ आपण बनवू लवकरच. तर ही मित्रांनो कशी वाटली टेक्निक नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.